Three, two, one.
Hello, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तर मला तुम्हा सर्वांना सॉरी म्हणायचं आहे, because मी काही गॅपनंतर आता व्हिडिओ पुन्हा पोस्ट करते. मध्ये थोडासा माझा एक दोन आठवड्यांचा गॅप झाला होता, तर त्यासाठी सॉरी, because काही कारणाने मला व्हिडिओ पोस्ट करता नाही आला. But anyways now I am back. आणि येस, सॉरीसोबत मला तुम्हा सगळ्यांना थँक्यूसुद्धा म्हणायचं आहे, कारण मी जरी काही दिवस ॲक्टिव्ह नसले सुद्धा तुम्ही सगळ्यांनी माझ्या व्हिडिओवरती, आपल्या चॅनलवरती खूप प्रेम दाखवलेलं आहे. माझे काही व्हिडिओज खूप चांगले चालू आहेत किंवा त्यांना खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे, तर त्यासाठी thank you so much. सगळ्यात आधी तर जे लोक चॅनलवरती नवीन आहेत किंवा आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहेत, आपल्या चॅनलला फर्स्ट टाईमच व्हिजिट करत आहेत, तर त्या सगळ्यांसाठी मी सांगू इच्छिते की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात, travel vlog, food vlog, skin care, hair care tips, त्याचसोबतच कधी कधी इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर केल्या जातात. तर जर का तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ पाहत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल त्या सगळ्यांसाठी thank you so much. आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो हेअर केअरशी रिलेटेड आहे. तर काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता की my hair care products, products ॲमेझॉनवरून मागवले होते आणि त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा केलेला आहे. जर का तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो मी इथे आय बटनमध्ये मेन्शन करेन, तर तो तुम्ही नक्की बघून घ्या. तर येस, तो व्हिडिओ ज्या वेळेला मी केला तेव्हासुद्धा मी सांगितलं होतं की गेल्या काही महिन्यांपासून मी माझ्या केसांकडे व्यवस्थित लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळे मला केसांशी रिलेटेड सगळे प्रॉब्लेम्स होते. म्हणजे माझे केस वाढत नव्हते, थिन होते थिन होत होते किंवा विरळ होत होते, केसांमध्ये डॅन्ड्रफ होत होता किंवा hairfall माझा खूप जास्त प्रमाणात होत होता. तर बेसिकली जे काही आपले केसांशी रिलेटेड गोष्टी आहेत ना किंवा प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे मला जाणवत होते. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की हे सगळ्या गोष्टी माझ्या केअरलेसनेसमुळेच झालेत. तर त्यासाठी मी ठरवलं की आता आपण आपल्या केसांची काळजी घेऊया आणि म्हणून मी ते सगळे प्रोडक्ट्स मागवले होते. तर त्या प्र व्हिडिओमध्ये सुद्धा मी मेन्शन केलेलं की मी त्या प्रोडक्ट्सचा कसा यूज करते किंवा त्यापासून मी कसे माझ्या केसांची काळजी घेते, तर हे मी पुढे सांगणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी एक छान अशी रेमेडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये केसांचे सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. जर का तुम्हाला माझ्यासारखेच केसांचे असे प्रॉब्लेम्स असतील ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आता without wasting any time let's get started. ह्या व्हिडिओमध्ये मी जी रेमेडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना त्यासाठी आपल्याला तीन ते चार वस्तूच लागणार आहेत. तर मी तुम्हाला आधी सांगून देते की मी कोणत्या कोणत्या गोष्टी यूज करणार आहे. तर सगळ्यात आधी तर मी इथे coconutvirginoil घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे coconutvirginoil नसेल तर तुम्ही पॅराशूट किंवा साधं कोकोनट तेलसुद्धा वापरू शकता. आता कोकोनट वर्जिन ऑइलच का, तर जसं की मी म्हटलं की माझे केस खूप डॅमेज झाले होते, तर त्यासाठी मला असं वाटलं की थोडी जास्त केअर घेण्याची गरज आहे. आता coconutvirginoil आणि आपल्या रेग्युलर जे आपलं पॅराशूट असतं त्याच्यामध्ये फरक काय आहे, तर coconutvirginoil जे आहे ना ते फ्रेश नारळापासून बनवलं जातं, प्लस ते कोल्ड प्रेस टेक्नॉलॉजीने बनवलं जातं. त्याच्यामुळे हे जे ऑइल असतं ना हे एकदम थिन असतं किंवा जास्त चिपचिपं असं नसतं आणि ह्याचे फायदे जरा जास्त असतात. तर जर तुमच्याकडे हे असेल तर वेल अँड गुड, बट जर का नसेल तर it's okay, आपण पॅराशूट किंवा आपलं रेग्युलर कोकोनट तेलसुद्धा वापरू शकतो. इन्ग्रेडियंट आहे ते आहे castor oil. तर castor oil तुम्हाला माहिती आहे खूप जास्त उपयुक्त आहे, खूप जास्त गुणकारी आहे. बट castor oil म्हणजेच काय की castor बीन नावाचं एक झाड असतं, त्याच्यापासून आपण जे ऑइल एक्स्ट्रॅक्ट करतो त्यालाच castor oil असं म्हटलं जातं. तर castor oil मुळातच खूप थिक असतं, तर ते आपण डायरेक्ट आपल्या केसांना नाही लावू शकत. पण त्याच्यामध्ये काही असे इन्ग्रेडियंट्स असतात की त्याच्यामुळे आपल्या केसांचे खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आपल्या केसांचं सगळ्यात आधी तर टेक्स्चर चेंज होतं, खूप छान टेक्स्चर येतं आपल्या केसांना. जर का तुमचे केस एकदम रफ असतील, फ्रिझी झाले असतील तर तुम्ही castor oil लावलं तर एका वॉशमध्ये सुद्धा तुम्हाला ह्याचा फरक जाणवेल. पण येस, मी जसं म्हटलं तसं castor oil खूप थिक असतं, त्याच्यामुळे फक्त castor oil लावून आपल्याला चालणार नाही आहे. तर हे आपल्याला आपल्या जे coconutvirginoil मी इथे घेतलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला डायल्यूट करायचं आहे. अँड येस, त्याच्यानंतरचं जे इन्ग्रेडियंट जे मी वापरणार आहे ते म्हणजे रोजमेरी इसेन्शियल ऑइल. तर रोजमेरी इसेन्शियल ऑइल आहे ना, हे एक रोजमेरी झाडापासून बनवलं जातं आणि हे खूप स्ट्रॉंग हर्ब आहे. तर जनरली आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो किंवा डॉक्टरकडे जातो त्यावेळेस ते आपल्याला एक मिनॉक्सिडल नावाचं औषध सजेस्ट करतात. त्याच लेवलचं ह्या रोजमेरी ऑइलमध्ये किंवा रोजमेरी एसेन्शियल ऑइलमध्ये ते सगळे क्वालिटीज आहेत. सो जर का आपल्याला नॅचरल पद्धतीने आपल्याला केसांची आपली काळजी घ्यायची असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही रोजमेरी एसेन्शियल ऑइल एकदा ट्राय करा. But yes, rosemary essential oil मी जसं म्हटलं तसं ते खूप स्ट्रॉंग हर्ब आहे, त्यामुळे त्याचे आपण डायरेक्टली आपल्या केसांना नाही लावायचं, ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये डायल्यूट करूनच लावायचं आहे. अँड रोजमेरी एसेन्शियल ऑइल आहे ना हे खूप स्ट्रॉंग हर्ब आहे, तर मला हे सांगायचं आहे की त्याला एक स्ट्रॉंग असं स्मेलसुद्धा असतो, तर त्याच्यामुळे आपण ह्याची जी क्वांटिटी आहे ना ती कमीच ठेवायची आहे. त्यानंतर मी जे एक अजून एक जे इन्ग्रेडियंट यूज करते ते म्हणजे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स. तर हे व्हायटमिन ईच्या कॅप्सूल्स आहे ना हे इझिली आपल्याला मेडिकल शॉपमध्ये किंवा कुठेही अवेलेबल असतात, तर ते सुद्धा आपण आपल्या रेमेडीमध्ये यूज करणार आहोत.
तर खूप गुणकारी आहे, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. वेगळ्या गोष्टींसाठी यूज केलं जातं. कधी पोट साफ होत नसेल तरीसुद्धा castor oil दिलं जातं किंवा सिम्पल असं असेल, मी तुम्हाला एक माझा एक्सपिरियन्स सांगते की जर का तुमचे भुवयांचे केस किंवा पापण्यांचे केससुद्धा कमी असतील किंवा माझे तर होते भुवयांचे केस माझे थोडे विरळ होते, तर मी काय करायचे की मी रेग्युलरली ना castor oil आपल्या भुवयांना लावायचे. तर ते काय करायचे की आयब्रो पेन्सिल आहे ना ती त्याच्यामध्ये डिप करायचे आणि दररोज मी असं एक ते दीड महिना लावलं होतं, तर त्यामुळे माझे भुवयांचे जे केस आहेत ते छान पद्धतीने वाढले. तर त्याच्यानंतरच माझा विश्वास बसला की नाही, आपण castor oil जर का आपले भुवयाचे केस वाढत असेल तर आपले नॉर्मल केस तर नक्कीच त्याच्याने आपल्याला फरक पडेल. तर येस, आपण आपल्या रेमेडीला आता सुरुवात करूयात. तर येस, आपली जी रेमेडी आहे त्यासाठी आपण इथे चार चमचे coconutvirginoil घेतोय. त्यामध्ये दोन चमचे मी castor oil mix करते आणि जी मी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्हाला सांगितली आहे ती मी एक कॅप्सूल त्याच्यामध्ये मी ॲड करते. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर छान आपल्या केसांना मसाज करायचा आहे. एक पाच ते दहा मिनटं आपण व्यवस्थित त्याला छान मसाज करायचा आहे, चंपी करायची आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्या केसांना मॅक्झिमम बेनिफिट मिळणार आहे. आणि ही जी रेमेडी आहे ना ही तुम्ही रात्री केलीत आणि नेक्स्ट डे जर तुम्ही केस धुतले तरीसुद्धा चालणार आहे. ओव्हरनाईट आपल्या केसांमध्ये तुम्ही हे तेल जर का राहू दिलं तर त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळणार आहेत. नेक्स्ट डे तुम्ही एका छानशा अशा शॅम्पूने ते हेअर वॉश करू शकता. शक्यतो तुम्ही जो शॅम्पू वापराल तो सल्फेट फ्री असावा असं बघा. म्हणजेच काय की ही आपली एक हर्बल रेमेडी आहे, तर त्याच्यामध्ये कमीत कमी केमिकल्स असतात. तर एक स्ट्रॉंग असा जर का तुम्ही शॅम्पू वापरला तर ह्याचे बेनिफिट तुम्हाला तितकेसे मिळणार नाहीत. त्यामुळे एकदम सल्फेट फ्री असा लाईट असा शॅम्पू यूज करण्याचा प्रयत्न करा. रेमेडी मी आता सांगितली ना ती तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि ही रेमेडी तुम्ही एक ते दीड महिना जर कंटिन्युअस केली तर गॅरंटीड आहे की तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. इनफॅक्ट एक दोन वॉशमध्येच तुमचं केसांचं टेक्स्चर बदललेलं तुमच्या लक्षात येईल. केस वाढवायचे असतील, hairfall कमी करायचा असेल किंवा केसांचं टेक्स्चर सुधारायचं असेल, एक हेल्दी स्कॅल्प असं तुम्हाला हवं असेल तर ही रेमेडी तुमच्यासाठीच आहे. येस, ही झाली आपली रेमेडी नंबर वन. तर रेमेडी नंबर टू, तर ह्यामध्ये सुद्धा मी मगाशी सांगितलं तसंच सगळं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे चार चमचे coconutvirginoil, दोन चमचे castor oil, त्याच्यानंतर एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. बट येस, ह्याच्यामध्ये आपल्याला रोजमेरी एसेन्शियल ऑइल यूज करायचं आहे आणि हे रोजमेरी एसेन्शियल ऑइलचे दोन ते चार ड्रॉपच आपल्याला ह्या रेमेडीमध्ये यूज करायचं. तर हे जे मी प्रमाण सांगितलं आहे ह्याच्यामध्ये फार बदल करू नका. मी जी रेमेडी सांगितली होती ना ती तुम्ही रेग्युलरली करू शकता, आठवड्यातून दोन ते तीन वेळा करा, काहीच प्रॉब्लेम नाही. बट हे रोजमेरी एसेन्शियल ऑइल आहे हे थोडं स्ट्रॉंग असतं. माझ्या सेल्फ एक्सपिरियन्सने सांगते की हे जे हर्ब आहे ना ह्याला खूप जास्त स्ट्रॉंग स्मेल असतो, तर तो आपल्याला बऱ्याचदा थोडासा त्रास होतो, कधी आपलं थोडं डोकं दुखू शकतं किंवा एक वोमिटिंगचं सेन्सेशनसुद्धा येतं, जे माझ्यासोबत झालं आहे. म्हणूनच मी ह्याचे जे ड्रॉप्स आहेत ना ते दोन ते तीनच टाकते. आणि बऱ्याचदा हे आपल्याला जर का आपली स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल तर थोडंसं हेडेक किंवा अशा प्रॉब्लेमसुद्धा कधी कधी जाणवू शकतात, जे मला जाणवले आहेत, not necessary की ते सगळ्यांना असं फील होईल. तर त्याच्यामुळे मी सजेस्ट करेन की रोजमेरी एसेन्शियल ऑइल तुम्ही आधी तुम्हाला सूट होत आहे का ते बघा, आणि जर का सूट होत असेल तर वेल अँड गुड. अदरवाईज मी काय करते की मी आठवड्यातनं एकदा फक्त रोजमेरी एसेन्शियल ऑइल यूज करते आणि बाकीच्या वेळेला मी जी आधीची रेमेडी सांगितली आहे ती मी यूज करते. तर रोजमेरी एसेन्शियल ऑइल मी आठवड्यातनं एकदाच यूज करते, पण तरीसुद्धा ह्याचे फायदे खूप छान आहेत, ह्याचे रिझल्ट्स खूप छान आहेत. तर तुम्ही नक्की हे यूज करून बघा. प्लीज मी तुमच्यासोबत शेअर केले ना तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्याने तुमचे केस खूप छान होणार आहेत, एक हेल्दी स्कॅल्प तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या केसांचं टेक्स्चर चेंज होणार आहे, डॅन्ड्रफचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, hairgrowth खूप मस्त होणार आहे तुमची. आणि हे सगळं मी माझ्या सेल्फ एक्सपिरियन्सने सांगते. मी गेले दोन महिने ट्राय करते आणि मला ज्या गोष्टींचा एक्सपिरियन्स छान येत होते सगळे मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर येस, ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या ज्या रेमेडीज मी तुमच्यासोबत शेअर केले ना हे तुम्हाला अगोदर काही जास्त करून ठेवण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला तेल लावायचं असतं त्याच्या आधी तुम्ही ह्याचं प्रिपरेशन करू शकता. ह्याचं प्रिपरेशन करायला फार काही वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटाचं काम आहे. बट येस, मला एक तुम्हाला सजेशन द्यायला आवडेल की हे जे रेमेडीज तुम्ही केल्यानंतर तुम्ही नेक्स्ट डेला केस धुवून टाका किंवा तसंच तेल केसांमध्ये दोन ते तीन दिवस ठेवू नका, because castor oil ना मुळात खूप थिक असतं आणि विटॅमिन ईचं जे आपण कॅप्सूल घेतो ती सुद्धा थोडी थिक असते. तर ह्याच्यामुळे काय होईल ना की ऑलरेडी तुमचं केस किंवा तुमचं स्कॅल्प चिकट असतो आणि मग तुम्ही कुठे बाहेर गेलात किंवा दोन तीन दिवस तसंच ठेवलं तर धूळ माती लागण्याची, त्याला चिकटण्याची शक्यता जास्त आहे. तर मग तुम्ही काहीतरी चांगलं करायला जाल आणि मग पुन्हा त्याचं काहीतरी दुसरंच आपल्याला नुकसान होऊन बसेल, तर असं व्हायला नको. सो तुम्ही जेव्हा ही रेमेडी कराल तर नेक्स्ट डेला मेक शुअर की तुम्ही तुमचं हेअर वॉश करताय. मी जे सगळे प्रोडक्ट्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केले, जे तुम्हाला दाखवले, त्या सगळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते आणि हे इझिली ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे. तर हा व्हिडिओ अजिबात स्पॉन्सर नाही आहे, मी माझं सेल्फ एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.